श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 14 मार्च आणि आज आलेलं आहे धुलीवंदन. त्याचबरोबर होळीची कर देखील आज साजरी केली जाते आणि आज असणार आहे वर्षातील पहिलेच चंद्रग्रहण. पण हे जे चंद्रग्रहण आहे तर ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचे नियम पाळायची आपल्याला अजिबात गरज नाही. आज करीचा दिन आहे, म्हणजेच आपल्या घरातील किरकिर, आपल्या घरातील भांडणे, कटकट, वाईट बाधा, नजरदोष, इडापिडा, दारिद्र्य दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा हा दिवस असतो. ज्या दिवशी कर असते त्यावेळेस आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि प्रभावी सेवा करायची असतात, ज्यामुळे आपल्या कुटुंबाची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होत असते. तर असाच हा एक प्रभावी उपाय आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला घरातून बाहेर ही एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून कोणताही शत्रू हा 2 दिवसात संपेल. 24 तासात नजरबाधा, इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकटे नष्ट होईल आणि त्याचबरोबर तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होतील. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. होळीची जी कर असते तर ती खूप प्रभावी मानली जाते. या दिवशी घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवायचं असते. त्याचबरोबर पती पत्नीने घरामध्ये या दिवशी रात्री ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं असतं. या सर्व नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी किंवा सकाळी जमेल त्या वेळेमध्ये तुम्हाला एखादा गोड पदार्थ घरामध्ये आज नक्कीच बनवायचा असतो. मग तुम्ही गव्हाच्या पिठापासून गुलगुले किंवा त्याची जी धिरडी असतात तर ती करू शकतात. याला होळीची कर उलटणे असे म्हणत असतात आणि हे केल्यामुळे आपल्या घरामध्ये नेहमी गोडवा जो आहे तर तो टिकून राहत असतो. तर नक्की ह्या सर्व गोष्टी आज संध्याकाळी तुम्हाला करायच्या आहे आणि त्याचबरोबर काही प्रभावी सेवा देखील करायच्या आहेत. त्यामध्ये आज घरामध्ये तुम्ही विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, वल्गा सुक्तम, कालभैरवाष्टकम आणि हनुमान चालीसा या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. आता हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो देखील आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. बघा, जर तुमच्या घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, पती पत्नीमध्ये जर सतत भांडण होत असेल, आई वडिलांचं मुलांसोबत जर जमत नसेल, सतत मुलांमध्ये आणि आई वडिलांमध्ये वादविवाद होत असतील, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल, काही असे शत्रू असतात, या शत्रूंना आपली झालेली जर प्रगती बघवत नसेल, घरामध्ये अनेक संकटांचा तुम्ही सामना करत असाल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुम्हाला त्या कष्टाचं, मेहनतीचं जे फळ आहे तर ते जर तुम्हाला मिळत नसेल तर तुमच्या ह्या अशा अनेक समस्यांसाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. बघा, लोकांना आपली झालेली जी प्रगती असते तर ती बघवत नाही, त्यामुळे त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घरातील व्यक्तींना, आपल्याला, आपल्या मुलाबाळांना लागत असते आणि त्यामुळे कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही थांबून जात असते, कुठेतरी आपल्या घराची बांध ही जी आहे तर ती बंद होत असते. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहत नाही. पैसा घरामध्ये खूप येतो, पण तो पैसा घरामध्ये आला की त्याच्या बाहेर जाण्याच्या ज्या वाटा असतात त्या देखील अनेक असतात. अशा ह्या अनेक आपल्या घरामध्ये समस्या असतात. घरामध्ये इडापिडा, नजरबाधा, ज्यावेळेस ह्या काही समस्या तुम्हाला जाणवत असेल त्यावेळेस जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच ते आपल्याला प्रभावी असे ठरत असतात. कारण ज्यावेळेस ह्या काही प्रभावी तिथी असतात त्यावेळेस पृथ्वी तलावरती ज्या रोजच्या तुलनेमध्ये सकारात्मक लहरी असतात तर त्या सहस्रपटीने कार्यरत असतात आणि या लहरींचा फायदा हा आपल्याला होत असतो. त्यामुळे हे उपाय आपल्याला करायची खूप खूप गरज असते. तर हा उपाय कसा करायचा ते आपण बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. पण जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही 9 ते 9:30 वाजेपर्यंत रात्री हा उपाय जर केला तर याचे अजून चांगले फायदे आपल्याला होतील. कारण 5 ते 9:30चा जो कालावधी असतो तर याला धर्मग्रंथांमध्ये दोधुली बेला म्हणजेच काय तर दोन वेळा ज्या वेळेस एकत्र येतात त्याला दोधुली बेला म्हटलं जातं आणि ही वेळ खूप पवित्र मानली जाते. ह्या वेळेमध्ये तुम्ही जे काही उपाय सेवा करता त्याचं अगणित फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे ह्या कालावधीमध्येच म्हणजेच तिन्ही सांजेची काळ ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते त्या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, त्याचे अजून चांगले फायदे हे तुम्हाला होतील. घरातील इडापिडा, नजरबाधा, वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा, करणीबाधा, ज्या काही वाईट शक्तींनी तुमच्या घरावरती त्रास होत आहे तर ते सर्व त्रास दूर होतील आणि त्याचबरोबर घराची, कुटुंबाची, मुलांची भरभरून प्रगती होईल. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. एखादा ज्यावेळेस आपण उपाय करतो तर तो नेहमी आपल्याला गुप्त ठेवायचा असतो. लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना ही आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे त्याची जी नजर असते तर ते आपल्या उपायांना लागत असते. त्यामुळे उपाय गुप्त ठेवत चालायचा. त्याचबरोबर घरातील व्यक्तींना तुम्ही सांगू शकता, फक्त उपाय करत असताना कोणी तुम्हाला रोखणार नाही, टोकणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची असते. आता संध्याकाळी तुम्हाला घरावरून उतरवून ही एक वस्तू फेकायची आहे, जेणेकरून सर्व जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो संपेल आणि घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपून जाईल. हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. याच्यासाठी आपल्याला काही 2 ते 3 वस्तू लागणार आहेत. त्यामध्ये सर्वात पहिलं तुम्हाला काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहे.
पिवळी मोहरी घ्यायची आहे, खडे मीठ घ्यायचं आहे, 5 लवंग घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. संध्याकाळी 5 नंतर कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. अगोदर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजामध्ये सुद्धा देखील तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. या वस्तूंना आता तुम्हाला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित करण्यासाठी काही मंत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. सर्वात पहिलं म्हणजे तुम्हाला एकदा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, एकदा तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये कमलात्मक मंत्र आहे, तो तुम्ही बघून म्हणू शकता किंवा गुगलवरती तुम्ही सर्च करा. कमलात्मक मंत्र अशा पद्धतीने आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचं तुम्ही पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे. या वस्तू तुम्हाला 7 वेळेस तुमच्या मुख्य दरवाजावरनं अँटी क्लॉकवाईज उतरवायच्या आहेत. अँटी क्लॉकवाईज म्हणजे घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरतं त्या पद्धतीने तुम्हाला ह्या वस्तू तुम्हाला उलट्या दिशेने फिरवायच्या आहे. त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला घेऊन तुमच्या घरापासून थोडंसं बाजूला जायचं आहे. जिथे कुठे व्यवस्थित जागा भेटेल तिथे दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेला ह्या वस्तू तुम्हाला फेकायच्या आहे. आणि फेकत असताना मनामध्ये ठेवायचं आहे की माझ्या घरातील जे काही वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मकता आहे तर त्या सर्व संपलेल्या आहे, अशा पद्धतीचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवायचा आहे आणि या वस्तू दक्षिण दिशेला फेकायच्या. त्यानंतर घरी यायचं. घरी येत असताना मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यावर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.